उशीर झाला तर निर्णय कमिटीकडे राहील. विपक्ष संघ श्री बापूजी सिद्धेश्वर, फर्स्ट कॉल.
रोहा तालुक्यातील दादा संघ झुंज देणार एकमेकांना, तर कोण हरणार, कोण जिंकणार? तर प्रथम क्रमांकाचा देवकाने गावाचा भाग्यविधाता बाहुबली कोण ठरणार? पाहणं रंजक ठरणार. या अद्भुतपूर्ण स्पर्धेला, या अद्भुतपूर्ण सामन्याला आपल्या स्मृतीपटलावर रेखाटण्यासाठी त्या दशदिशा भुदळून टाकणारा, सर्व कबड्डी खेळाडूंना व रसिकांना मोहित करणारा हा कबड्डीचा थरार.
उभा टाकलाय, असं टाकलाय की जेलबंद, काहीच करू शकत नाही.
चढाईसाठी रोहित.
जर्सी क्रमांक 7.
हा एक जर्सी क्रमांक 7 म्हणजे निश्चितच मास्टर माइंड असणार, संघाचा हुकुमाचा एक असणार. जर्सी नंबर 7 म्हणजे एक क्रिकेटचा एक नामवंत चपळ आणि चाणाक्ष कर्णधार MS धोनीची आठवण करून देतो.
हो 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 हो.
हो हो, काय शृंखला टाकली या खेळाडूचा वारुळ थांबवलाय, थांबवण्यात ठरला यशस्वी. पुन्हा एकदा चढाईसाठी रोहित.
ज्याचा गरम रक्त
तोच कबड्डीचा भक्त.
खरंच ज्याच्या चढाईला धार तोच खरा कबड्डीचा कर्णधार. शांतरित्या चालू असणारा सामना श्री गावदेवी दाणकाने विपक्ष संघ भुवन. तसेच ग्राउंड क्रमांक 1 वर लाटवण रत्नागिरी विपक्ष संघ चिंचवली.
शृंखला
आहा,
चढाईसाठी बंड्या माघार
टिपलाय काय? हो टिपलाय.
पट सुद्धा वाजवला नाही. कॉन्फिडन्स असतो एवढा आहे. पंचाने सुद्धा बघितले असेल, कारण पंच आमच्या अतिदक्ष आहे. ओ हो,
उभा टाकलाय,
फळ्यावरती टाकला असता.
What out. शांत खेळाडू पाहायला भेटतोय. पंचांचा निर्णय बघतला, नीट निघाला. शांत गेम.
पुन्हा एकदा तो उभा राहिलाय, पुन्हा एकदा आला. चला गावदेवी देवकान्हे वाडीतली सगळी पोरं सगळ्यांनी यायचं आहे. वडापाव द्यायचे आहेत, सगळ्यांनी यायचं आहे. वाडीतले पोरांनी सगळ्यांनी आपला मंडपावाशी यायचं आहे, वडापाव द्यायचे आहे, तिथं आणले सगळ्यांना. लवकर हा घार होतील. सुंदर सुंदर लाट, मूर्ती लहान पण कीर्ती महान.
कीर्ती महान. चढाईसाठी संकेत
दाखवलाय, दाखवलाय, खेळ दाखवलाय.
कारण ज्याची वेळ चांगली ना त्याचा खेळ चांगला.
क्षेत्ररक्षणच असा उभा राहतोय की विचार करायला भाग पडेल. जाऊ मारू की नको.
हे सामने संपल्यानंतर उपउपांत्य फेरीचे सामने चालू होतील, लढती चालू होतील.
अरे रे रे रे, चुकलं.
उतू नका, मातू नका, घेतला बसा टाकू नका. परंतु आता मात्र शृंखला टाकले, यश संपादन करण्याचं जबरदस्त क्षेत्ररक्षण
पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. तर आकाश
अतुलनीय आहे. या गावाने, या गावातील सर्व खेळाडूंनी आपल्या गावाचं नाव जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये राखण्याचं काम केलेलं आहे. तो संघ वाडीतला असो वा गावातला, आपलं नाव निश्चितच कोरण्यात यशस्वी ठरला हा संघ. परंतु चिंचवली संघ एक नवयुवकांचा संघ आहे, निश्चितच अनुभवात शिकतील.
मित्र चिंचवली नव्हे भुवन, JBC Bhuvan.
Bhuvan, sorry मित्रा. परिस्थिती काय, सिच्युएशन काय?
तर ग्राउंड क्रमांक 1 कोडे चालूया.
3-14.
ग्राउंड क्रमांक 1 चा सामना संपताच त्यापुढे होणारा सामना श्री गावदेवी पाळेखुर्द विपक्ष संघ श्री गावदेवी धानकाणे ब. तसेच ग्राउंड क्रमांक 2 चा सामना संपताच श्री गावदेवी पिंगलसई विपक्ष संघ श्री बापूजी सिद्धेश्वर. Second call.
चढाईसाठी मूर्ती लहान मग कीर्ती महान.
मित्रा म्हण जिंकलीस,
चढाईसाठी संकेत कोण टिपण्याचा प्रयत्न निश्चित असेल. उभा ठाकलाय डिफेन्स आणि संकेतला थांबवलाय.
नक्की पुढे जाशील मित्रा, तुझा परिणित बघून तरी तेच वाटतोय. सुंदर सुंदर वेग आहे, सुंदर.
जिद्द आहे, चिकाटी आहे, मेहनत.
तो गांव का गुमनाम खेल भी टीवी पर आने लगा है. कबड्डी का हर एक खिलाड़ी अब पूरी दुनिया में छाने लगा है, अब पूरी दुनिया में छाने लगा है.
सूरज वाघमारे, आपला संघ ग्राउंड क्रमांक 1 वर दाखल करायचा आहे.
बोनस पॉइंट टिपलाय सुबोध भोईर, पंचाने केलाय दावा.
ग्राउंड क्रमांक 1 वर काय चाललंय? हुकमाचा यक्का बाहेर बसलाय की काय? हो, जर्सी क्रमांक 2 प्रांगणाच्या बाहेर दिसतोय. काहीतरी गडबड आहे.
रणनीती आखल्या असणार समोरच्या संघाने.
जेवढा वेळ बाहेर असेल तेवढा वेळ सवड असेल, जिंकण्याची आशा असेल.
तर कबड्डी म्हणजे आवड, कबड्डी म्हणजे निवड, तर कबड्डी म्हणजे कबड्डी बघण्यासाठी आणि कबड्डी खेळण्यासाठी काढलेली सवड मित्र. हो हो, उभा ठाकलाय डिफेन्स, रोखला गेला या खेळाडूचा वारू.
सोनू हेराच त्यांनी पाडान द्या मला, पाडी पाडी लागणार पाडान.
Half time, change the court.
तोपर्यंत विजयाची माल वरतीच लटकणार.
तर विजयाचे शिल्पकार जर आमचे खेळाडू असतील ना, तर आभाराचे मानकरी ते मात्र आमचे आयोजक आहेत. असं सुदेखणं आयोजन, नियोजन.
आहा, चपल चपल.
गावदेव देवकानी यांच्या माध्यमातून पाहायला मिळतोय.
सुंदर हो सुंदर रेड.
चपळपणा बघायला मिळाला या खेळाडूच्या माध्यमातून. सुंदर चकवा.
लोणाचा ओझा पुन्हा एकदा आणि गेम संपुष्टात आणलाय आणि एकतर्फी सामना म्हणावा लागेल आणि गावदेवी धानकान्हे संघ विजयी झालाय. एक रायगड जिल्ह्यात ज्याने आपलं नाव कोरलंय असं संघ गावदेवी धानकान्हे अ.
उपउपांत्य फेरीमध्ये दाखल झालाय गावदेवी धानकान्हे संघ, अर्थातच चौथ्या फेरीमध्ये दाखल झालाय.
श्री गावदेवी पिंगलसई विपक्ष संघ श्री बापूजी सिद्धेश्वर, ग्राउंड क्रमांक 2 वर यायचा आहे.
सामना
श्री गावदेवी पिंगलसई, श्री बापूजी सिद्धेश्वर. मित्रांनो, सहकार्य करायचं, आपण आपलाच नुकसान करून घेताय. पंच देखील तिथे आहेत, लाईनमॅन देखील तिथे आहेत, फक्त दोन संघ मात्र दिसत नाही. श्री गावदेवी पिंगलसई विपक्ष संघ श्री बापूजी सिद्धेश्वर.
धन्यवाद मित्रा. पिंगलसई संघ उपस्थिती दाखवले. बापूजी सिद्धेश्वर आपला प्रतिस्पर्धी संघ पिंगलसई उपस्थित आहे. सिद्धेश्वर संघ, सिद्धेश्वर संघ आपला प्रतिस्पर्धी संघ पिंगलसई.
जर्सी नंबर 33 हा खेळाडू गेम चेंजर आहे. काही करू शकतो. हो हो, गेम चेंजरला थांबवलंय. यश संपादन करण्यासाठी अतूट प्रयत्न चालू आहेत, परंतु नाही.
खेळाडू आहे, खेळाडू आहे, सुंदर. आणि हा आलाय,
त्याच्याकडे ती हिंमत आहे, ती धमक आहे, परंतु आता मात्र माघार घ्यावी लागते.
मित्रा नाराज होऊ नकोस, शर्यत अजून संपलेली नाही, कारण तू अजून हरला नाहीस.
तर कठीण काळात नेहमी स्वतःला सांगत चला की शर्यत अजून संपली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही.
चला पंच दक्ष आहेत. बापूजी सिद्धेश्वर संघ देखील हजर आहे.
तुम्ही किती ठेवा लक्ष,
सुमित सर,
पंच नेहमी कायमच दक्ष.
सुमित सर, योगेश सर, दोन्ही संघ आलेले आहेत.
हाच आमचा पक्ष. आम्ही पंच आहोत अधिदक्ष.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक 2. हा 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 हा, सुंदर प्रयत्न, प्रयत्न करतोय, प्रयत्न करतोय, करत राहतोय. हलकीशी लात फिरकवली आणि एक पॉइंट दिलाय. शिस्त. योगेश सर, ग्राउंडचा ताबा घ्यायचा आहे. हा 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 हा, घे, आला आरामात, घाबरलाय. हे शब्द फक्त कबड्डीतच बघायला भेटतील आणि कबड्डीतच ऐकायला भेटतील. सुंदर सुंदर रेड. जर्सी क्रमांक 2. मगाशीच म्हटलं होतं हातोडी घ्यायची आहे. स्वयंसेवक हातोडी घ्यायची, हातोडी खिला उपकलाय. स्वयंसेवक हातोडी. सुंदर.
दोन दोन गुण प्राप्त केलेत आणि आपल्या संघाला बरोबर वर आणण्याचा प्रयत्न. सक्सेस. सुंदर सुंदर गेम चालली आहे. श्री बापूजी सिद्धेश्वर पुन्हा एकदा आला. जर्सी क्रमांक 2 हलकासा मारल्याचा दावा करतो आणि हा दिला.
खेळाडू इमानदार आहे. त्या मातीशी नेहमी, मैदानाशी नेहमी प्रामाणिक राहा, कारण विजयाचे झेंडे सुद्धा याच मैदानात रोवले जातात आणि पराजयाचे अश्रू याच मैदानात पडले जातात, हे विसरू नका.
आकाश मित्र, हाच तो 33 नंबर जर्सी परिधान केला खेळाडू, ज्याने आपल्या संघाला अजूनपर्यंत सामन्यामध्ये टिकून ठेवलाय शेवटच्या श्वासापर्यंत. जेवढी ताकद असेल.
श्वास कबड्डी, ध्यास कबड्डी, अतुलनीय झालेला हा प्रवास कबड्डी, प्रवास कबड्डी. तर काही घडू शकता, काहीही बिघडू शकता.
आणि नाही.
हो हो, हा नाही. अशा खेळाडूला थांबवणं सोपं काम नाहीये.
जेल बंद करणं एकट्या दुकट्याचं काम नाही मित्रा.
त्यासाठी शृंखला टाकावी लागेल, व्यूहरचना आखावी लागेल. तर उंच हिमालय तुमचा आमचा सह्याद्री हा सह्यकडा, गौरी शंकर उभ्या जगाचा मनात बुजतो रायगडा, मनात बुजतो रायगडा. हो हो, आता मात्र टाकली शृंखला, थांबवला गेला या चपळ आणि चाणाक्ष खेळाडूचा वरून.
मित्रा, नाराज होऊ नकोस. तू तुझा खेळ दाखवलास, आमची मान मात्र जिंकलीस.
तर ताट होतील माना, उंच होतील नजरा, रयतेच्या राजाला मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
हा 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 हा, हलकासा पाय टाकला.
तसे जगावे छाताडावर आव्हानांचे लावून एकतर, नजर रोखणी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर.
आणि सामना संपुष्टात आलाय. विजयी होतोय लाटवण रत्नागिरी. उपांत्य फेरीत दाखल होतोय. सुंदर खेळ दाखवलात मित्रा. मगाशीच म्हटलं होतं, जर्सी क्रमांक 2 हा.